नेरळ शहरात मध्यरात्री भंगार गोदामात अग्नितांडव पाहायला मिळालं. दरम्यान ही आग वेळीच स्थानिक तरुणांच्या लक्षात आल्यानं पुढील मोठा अनर्थ टळलाय. तर पोलिसांनी दाखवलेली हुशारी यामुळे आगीवर नियंत्रण मिळवता आलंय. परंतु आग लागण्यामागे नेमकी कोणती कारणं आणि कोणाचा निष्काळजीपणा यात कारणीभूत ठरतो म्हणून प्रश्न उपस्थित केला जात असून अग्निशमन वाहनाची नेरळ शहराला गरज असल्याचा प्रश्न उपस्थित झालाय. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील नेरळ गणेश घाट या परिसरात पत्र्याच्या शेडच्या स्वरूपात मोठी गोदामं तयार झाली आहेत. फर्निचर, शहरातील पुठ्ठा, लोखंड, जुने घरांचं सामान तसंच घरांना लावण्यात येणारं केमिकल्स, कलर, ऑइल येथे विकले जातात. दरम्यान रविवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास येथील संजय एंटरप्राइजेस या भंगार गोदामाला अचानक आग लागली. दोन गोदामात ठेवण्यात आलेल्या कागदी पुठ्ठ्यानं पेट घेतला. सुरुवातीला आगीचे धुराचे लोट मोठ्या प्रमाणात हवेत पसरण्यास सुरुवात झाल्यानं येथे नेहमीप्रमाणे चहाच्या टपरीवर बसणारे तर आपल्या मित्रांसोबत गप्पा मारण्यासाठी येणारे तरुणांना ही आग दिसून आल्यानं तरुणांनी लागलीच हाकेच्या अंतरावर असलेल्या नेरळ पोलीस ठाण्यात ही माहिती दिली. तर पोलिसांच्या उपस्थितीत तरुणांनी बंद गोदामाचं टाळं फोडून लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. मिळेल ते साधन तर पाण्याचा मारा करत तरुणांनी काही प्रमाणात आगीवर नियंत्रण मिळवत पुढील मोठी दुर्घटना होण्यापासून रोखली. यावेळी गोदामातील पेट घेणाऱ्या वस्तू हातानं उचलून आगीपासून दूर ठेवल्या. दरम्यान ही आग तात्पुरत्या स्वरूपात विझली, परंतु परिसरात आगीचे तांडव सुरू होते आणि गोदामात आग पुन्हा पेट घेत असल्यानं पुढील धोका लक्षात घेता नेरळ पोलीस ठाण्याचे उपस्थित पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर आणि त्यांच्या सहकारी पोलीस टीमनं कर्जत नगरपालिकेच्या अग्निशमन टीमला बोलावून आग आटोक्यात आणली. दरम्यान येथून D3 group आणि स्थानिक तरुणांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे येथील पोलिसांनी आणि नेरळकरांनी तरुणांच्या कामाचं कौतुक केलंय. गोदामाला आग लागल्याचं नेमकं कारण समजू शकलं नाही, परंतु गोदामाच्या भोवती नेरळ ग्रामपंचायतीच्या जुना बंद कचरा डम्पिंग ग्राउंडलाही आग लागून हा कचरा जळत जळत गोदामात असणाऱ्या कागदी पुठ्ठ्यांपर्यंत पोहोचला असल्याचा येथील दुकान मालकांचं सांगणं आहे. तर दुसरीकडे ही आग येथील दुकान मालकानं काही वस्तू स्वरूपात कचरा जाळण्याचा प्रयत्न केला, तो न विझल्यानं त्याचं रूपांतर आगीत झाल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच नेरळ ग्रामपंचायतीचे बंद असलेले कचरा डेपोतून नेहमीच आगीचे धुराचे लोट परिसरात पसरतात. येथील बेशिस्त रहिवाशी नागरिक याच ठिकाणी उघड्यावर कचरा आणून टाकतात आणि ते नष्ट करण्यासाठी जाळून टाकण्याचा प्रयत्न येथे केला जातो. परिणामी यासारखी मोठी दुर्घटना होण्याचे दुष्परिणाम समोर येतात. आज कर्जत नगर परिषदेचं अग्निशमन वाहन पोहोचलं आणि आग विझली, परंतु नेरळसारख्या मोठ्या शहराला आजही अग्निशमन वाहन मिळू शकलेलं नाही. वाढत्या लोकसंख्येबरोबर विकसित परिसराचा विचार केल्यास नेरळ शहराला देखील अग्निशमन वाहनाची गरज असल्याचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. Maharashtra News 24 साठी अक्षय गायकवाड, नेरळ.